भंडारा तालुक्यातील गुंथारा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी तातडीने एक शिक्षक देण्यात यावे या मागणीसाठी शाळा व्यवस्थापन समिती व ग्रामस्थांनी सकाळी शाळेला कुलूप ठोका आंदोलन केले होते. या आंदोलनाची दखल घेत जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी, पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी यांनी शाळेत लवकरच शिक्षक देण्यात येईल असे लेखी आश्वासन दिले आहे. त्यामुळे पाच तासानंतर आंदोलनाची सांगता करण्यात आली आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुंथारा येथे वर्ग एक ते चार असून विद्यार्थी पटसंख्या अठ्ठ्याण्णव आहे, परंतु शाळेत एक वर्ग शिक्षक नाही. त्यामुळे विद्यार्थी अध्ययन व अध्यापन कार्यापासून दिवसभर वंचित असतात. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे.
शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष या नात्याने आज आम्ही इथं जिल्हा परिषद शाळा गुंथारा इथं कुलूपबंद आंदोलन केलं. तो आंदोलन पाच तास चालला. संपूर्ण गावकरी इथे उपस्थित होते. बहुसंख्येने दोनशे ते तीनशे संख्येने इथं गावकरी उपस्थित होते. इथली पटसंख्या अठ्ठ्याण्णव असून या शाळेमध्ये तीनच शिक्षक आहेत आणि एका शिक्षकाची आवश्यकता आहे. हा जेव्हा आंदोलन पाच तास चालला, इथं जिल्हा परिषद येथील ई ओ आणि पंचायत समितीतील बी ओ इथं उपस्थित झाले. त्यांनी आम्हाला आश्वस्त केले की आम्ही येणाऱ्या या दहा दिवसात तुम्हाला शिक्षकाची पूर्तता करू आणि त्यांच्या आश्वासनानुसार आम्ही हा आंदोलन पाच तासानंतर मागे घेत आहोत असे आम्ही जाहीर करतो.
तुम्ही आपले नाव सांगा. मी जिल्हा परिषद अ, प्राथमिक शाळा गुंथारा या श ठिकाणी कुलूप ठोको आंदोलनाचा कार्यक्रम घेण्यात आलेला होता. त्या प्रसंगी संपूर्ण गुंथाऱ्यातील ग्रामवासी, महिला भगिनी आणि लहान लहान मुलंसुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित झाले. त्या सर्वांनी या धगधगत्या उन्हामध्ये पाच तास काढले. पाच तासानंतर झाल्यानंतर आमच्या प्रशासनामधून जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि सभापतीसुद्धा या ठिकाणी आले आणि ते आल्यानंतर यू ओ आणि बी ओ हे यांनी येऊन आमच्या मागण्या पूर्ण केल्या. त्या सर्वांचं मी या ठिकाणी, तसेच त्याचप्रमाणे पोलीस यंत्रणा यांनी आम्हाला वेळीच येऊन योग्य पद्धतीनं मदत केली, त्यांचेसुद्धा मी आभार मानतो.